मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून तर देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशीपर्यंत हा जो 4 महिन्याचा काळ आहे याला आपण चातुर्मास असं म्हणतो. आणि हा जो संपूर्ण 4 महिन्याचा काळ आहे हा अत्यंत पवित्र काळ आहे आणि या काळामध्ये वेगवेगळे व्रत केले जाते, भगवंताची आराधना केली जाते, उपासना केली जाते. तर चातुर्मासाच्या काळामध्ये 4 महिने असतात, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. तर हा जो संपूर्ण चातुर्मासाचा काळ आहे हा अत्यंत पवित्र काळ आहे. या काळामध्ये वेगवेगळे व्रत वैकल्य केले जातात, उपासना केली जाते, धार्मिक कार्य केले जातात आणि ज्यांना वर्षभर काही करणं शक्य होत नाही ते आवर्जून या चातुर्मासाच्या काळामध्ये व्रत वैकल्य उपासना करण्याचा नक्की प्रयत्न करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका व्रताविषयी जाणून घेणार आहोत. ते व्रत म्हणजे गोपद्म व्रत. तर हे व्रत कोणी करायचं आहे, कधी करायचं आहे, कसं करायचं आहे आणि या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे, ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली आहेत त्यांनी उद्यापन कसं करायचं आहे आणि अजून ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली नाहीत त्यांनी उद्यापन कसं करायचं आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. हे जे व्रत आहे हे साक्षात भगवान कृष्ण यांनी त्यांच्या बहिणीला सुभद्रेला सांगितलं आहे. त्यामुळे या व्रताचं महत्त्व खूप जास्त आहे. अनेक स्त्रिया चातुर्मासाच्या काळामध्ये 4 महिने हे व्रत करतात. आपल्या घरात सुख समृद्धी राहण्यासाठी, कुटुंबाचं कल्याण होण्यासाठी, अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये सगळं काही नीट होण्यासाठी, सगळं सुरळीत चालण्यासाठी चातुर्मासाच्या काळामध्ये गोपद्म व्रत करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर का गोपद्म व्रत करायचं असेल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून या व्रताची सुरुवात करू शकता. तर हे व्रत आपल्याला कार्तिक एकादशीपर्यंत करायचं असते. तर तुम्हाला जर का हे गोपद्म व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता आणि हे व्रत कार्तिक एकादशीपर्यंत करायचं असते, म्हणजेच देव उठणी एकादशीपर्यंत हे व्रत करायचं आहे. आणि जर का देव उठणी एकादशीला याचं उद्यापन करायला जमलं नाही तर तुम्ही कार्तिक पौर्णिमेला देखील याचं उद्यापन करू शकता. आणि ज्यांना फक्त 1 महिना श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं आहे ते श्रावण महिन्यामध्ये देखील हे व्रत करू शकतात. श्रावण महिना ज्या दिवशीपासून सुरुवात होतो त्या दिवशीपासून या व्रताला सुरुवात करायची आहे आणि श्रावण महिना ज्या दिवशी संपतो त्या दिवशी या व्रताचं मग आपल्याला त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. तर श्रावण महिना यावर्षी 25 जुलैला सुरू होणार आहे आणि 27 ऑगस्टला हा श्रावण महिना संपणार आहे. तर मग त्या काळामध्ये तुम्ही तुमचं व्रत करू शकता आणि त्याचं उद्यापन देखील करू शकता. तर व्रत कसं करायचं आहे, काय करायचं आहे त्याची देखील माहिती मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला हे जे व्रत आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तसं गोपद्म काढायचे आहे, 33 गोपद्म काढायचे आहे. देवघरासमोर तुम्ही हे व्रत करू शकता किंवा तुळशीसमोर तुम्ही हे व्रत करू शकता. अनेक स्त्रिया दरवाजाच्या बाहेर देखील करतात, म्हणजे जो मेन डोअर आहे आपला जिथे आपण रांगोळी काढतो त्याप्रमाणे देखील हे व्रत करतात. तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता, परंतु देवघरासमोर किंवा तुळशीसमोर करणं अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे दोन्हीपैकी एक ठिकाणी तुम्ही हे व्रत करू शकता. साचा देखील विकत मिळतो 33 गोपदमचा, त्या प्रकारे देखील तुम्ही साचा आणून रोज मग पटकन इझिली तुम्ही करू शकता. तुम्हाला खूप वेळ नसेल म्हणजे करण्यासाठी. तसं पाहिलं तर खूप साधं सोपं व्रत आहे, त्याला खूप वेळ लागत नाही. आपल्याला रांगोळीच काढायची आहे, गोपद्म काढायचे आहे 33. तर तुम्ही खालून सुरुवात करायची आणि वरपर्यंत न्यायचं आहे, म्हणजे खाली जास्त गोपद्म काढायचे आणि वरती वरती आपल्याला ते न्यायचं आहे, म्हणजे तसेच आपली प्रगती देखील होत असते. खाली जास्त गोपद्म काढायचे आणि काढत काढत वरती तुम्हाला एक गोपद्म काढायचा आहे, म्हणजे तुम्हाला स्क्रीनवरती तसं दिसून जाईल. त्या पद्धतीने तुम्ही गोपद्म काढायचे किंवा याचा साचा मार्केटमध्ये मिळतो, तुम्ही तो आणून देखील तुम्ही गोपद्म काढू शकता. तुम्हाला जर का रोज खूप वेळ नसेल काढण्यासाठी.
तर तसा देखील तुम्ही काढू शकता. तर गोपद्म व्रताची सुरुवात कशी करायची आहे, तुम्ही आषाढी एकादशीपासून या व्रताची सुरुवात करू शकता. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघितला त्या दिवसापासून देखील तुम्ही चातुर्मासामध्ये याची सुरुवात करू शकता, या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. तर ज्या दिवशी तुम्हाला गोपद्म व्रताची सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून आपली देवपूजा झाल्याच्या नंतर मग गोपद्म काढायचे आहेत. तुम्ही देवघरासमोर काढा किंवा तुळशीसमोर काढा, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मेन डोअरच्या बाहेर देखील काढू शकता. पांढऱ्या रांगोळीने गोपद्म काढणार आहात, त्यामुळे हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे ते तसंच ठेवायचं नाही, कारण रांगोळी ही पांढरी ठेवत नसतात, त्यामुळे त्यावरती आवर्जून हळदी कुंकू हे टाकावं. तर रोज तुम्ही हे गोपद्म काढायचं आहे, म्हणजे जे गोपद्म काढलं आहे ते मोडून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी परत गोपद्म काढायचं असं. असं संपूर्ण चातुर्मासाच्या काळामध्ये तुम्ही 4 महिने हे गोपद्मचं व्रत करायचं आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला कार्तिक एकादशीच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. कार्तिक एकादशी झाल्याच्या नंतर किंवा मग कार्तिक पौर्णिमेला देखील तुम्ही उद्यापन हे करू शकता. तर श्रावण महिन्यामध्ये जर का तुम्हाला करायचं तर श्रावणातला पहिला 25 जुलैला श्रावण महिना सुरू होणार आहे, त्या दिवशीपासून तुम्ही तुमच्या व्रताची सुरुवात करू शकता आणि 27 ऑगस्टला श्रावण महिना संपणार आहे, त्या दिवशी मग तुम्ही तुमचं व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गोपद्म व्रत करू शकता. अत्यंत साधं सोपं आहे, खूप काही वेळ लागत नाही. आणि तुम्हाला जर मी जसं सांगितलं की तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मार्केटमधून साचा आणून देखील तुम्ही गोपद्म व्रत हे करू शकता. त्यामध्ये अनेक स्त्रिया आहे, म्हणजे सासा सुना आहेत किंवा जावा आहेत, मग त्यांनी हे व्रत कसं करायचं आहे, प्रत्येकीने वेगवेगळे गोपद्म काढायची गरज नाही, कुणीतरी एकीने गोपद्म काढायचं आणि बाकीच्यांनी त्यांनी पूजा केली तरी सुद्धा चालते. अशा पद्धतीने तुम्ही गोपद्म व्रत करू शकता. म्हणजे अनेक स्त्रिया घरामध्ये असतील तर प्रत्येकीने वेगवेगळे गोपद्म काढण्याची गरज नाही. त्यानंतर करताना तुम्हाला त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. तुम्ही 1 महिना करा श्रावण महिना किंवा संपूर्ण चातुर्मास करा, त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. तुम्हाला जर का पिरियड आला असेल तर मग घरातल्या इतर मंडळीने गोपद्म काढलं तरी सुद्धा चालते. सुतक असेल, विटाळ असेल तर त्यावेळी थांबायचं आहे आणि तेवढं ते पूर्ण झाल्याच्या नंतर परत गोपद्म व्रत हे सुरू करायचं आहे. उद्यापन कसं करायचं आहे, ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली आहेत त्यांनी उद्यापनाच्या दिवशी तुम्ही जोडपं जेवू घालू शकता. जोडपं जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही एका सुवासिनी स्त्रीला घरी जेवू घालायचं आहे. सुवासिनी स्त्रीला मग तुम्ही कुठलेही तुम्ही जेवणामध्ये काहीही बनवू शकता, वरण भात, भाजी पोळी, एखादा गोडाचा पदार्थ किंवा मग पुरणपोळी वगैरे तुम्हाला जशी इच्छा होईल तशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करायचं आहे आणि स्त्रीला जेवू घालायचं आहे, तिची ओटी भरायची आहे. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तिला साडी वगैरे किंवा पीस वगैरे देऊ शकता. अशा पद्धतीने हे व्रताचं उद्यापन करता येते. तर हे व्रत कधीपर्यंत करायचं आहे, म्हणजे 5 वर्ष व्रत करू शकता. म्हणजे दरवर्षी जसं आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार करतो आणि व्रत करतो, उद्यापन करतो, त्याच पद्धतीने दरवर्षी हे व्रत करायचं आहे आणि उद्यापन करायचं आहे. तर हे व्रत तुम्ही 5 वर्ष करू शकता किंवा तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही आयुष्यभर देखील हे व्रत करू शकता, जसं आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो त्या पद्धतीने. ही कथा कहाणी मी तुम्हाला वाचून दाखवते. ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष झालेले नाहीत त्यांनी या गोपद्म व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे. व्रताची कहाणी अशी आहे. ऐका गोपद्मानो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा अशा पाचही सभा बसल्या आहेत. ताशे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तो तंबोऱ्याचा तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. असे होताच सभेची आज्ञा झाली, करारे हाकारा, पिटारे डांगोरा, गावात कोणी वान वशा वाचून असेल त्याच्या पाठीचा 3 बोटे कंकर काढा, तंबोऱ्यास तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. अशी आज्ञा होताच कृष्णदेव आपल्या मनात भ्याले.
माझी बहीण सुभद्रा हिने काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले. तिकडे जाऊन त्यांनी चौकशी केली. तिनं काही वानवसा केला नाही का? नंतर कृष्णाने तिला वसा सांगितला. सुभद्रे, आषाढी दशमीपासून 3 गोपद्मे देवाच्या दारी काढावी, तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, तेवढीच पिंपळाच्या पारी व तळ्याच्या पाळी व गाईच्या गोठ्यात काढून त्याची पूजा करावी. हा वसा कार्तिकी दशमी संपूर्ण करावा. याप्रमाणेच 5 वर्ष करावे. उद्यापनाच्या वेळी कुमारिकेस जेवायला बोलवून पहिल्या वर्षी विडा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा, चौथ्या वर्षी उसाची मोळी व पाचव्या वर्षी परकर चोळी नेसून व्रताचे उद्यापन करावे. असे सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. सुभद्रेने लगेच सांगितल्याप्रमाणे केले. पुढे सभेत कळले की सुभद्रा वानवसाशिवाय आहे. तसे कळताच इतर तिकडे जाऊन पाहतात तो सुभद्रेने वसा वसला आहे. पुढे येता येता गाव बाहेर एक हत्तीण वानवसाशिवाय त्यास दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. मग तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं व्रताच्या योगाने सुभद्रेचं वरचं संकट टळले तसेच तुमचं आमचं टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. या कहाणीमध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी सुभद्रेला वानवसा घ्यायचा सांगितलं आहे. त्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली नाही, त्यांनी या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे ते या कहाणीमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला कुमारिकेला बोलवायचं आहे आणि त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर पहिल्या वर्षी कुमारिकेला विडा द्यायचा आहे, पानाचा विडा द्यायचा आहे. दुसऱ्या वर्षी चुडा द्यायचा आहे म्हणजे बांगड्या द्यायचा आहे आणि तिसऱ्या वर्षी केळीचा फणा द्यायचा आहे. केळीचा फणा म्हणजेच केळी द्यायची आहे. चौथ्या वर्षी ऊसाची मुळी द्यायची आहे. म्हणजे आता ऊसाची मुळी द्यायची म्हणजे एवढे ऊस देणं तुम्हाला शक्य नाही झाले तर एक ऊस आणायचा आहे, त्याचे तुकडे करायचे आहे, मुळी करायची आहे आणि ती द्यायची आहे. आणि पाचव्या वर्षी परकर चोळी द्यायची आहे, म्हणजे पाचव्या वर्षी कुमारिकेला कपडे घ्यायचे आहे. ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले त्यांनी या पद्धतीने कुमारिकेला बोलून व्रताचं उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जर का हे गोपद्म व्रत करायचं असेल तर आपण हे व्रत का करावं? कारण चातुर्मास हा संपूर्ण जो काळ आहे हा अत्यंत पवित्र काळ आहे. या काळामध्ये अनेक विविध व्रत हे केले जातात. म्हणजे जसं गोपद्म व्रत केले जाते तसेच तुळशीला वस्त्रमाळ अर्पण केल्याचं देखील व्रत केले जाते. कोणी एक वेळ जेवून उपवास पकडून देखील व्रत हे वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने व्रत हे करतात. तर त्यामुळे तुम्हाला जर का इच्छा असेल तर चातुर्मासाच्या काळामध्ये अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही असं व्रत करू शकता. आपल्या शास्त्रामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. चातुर्मास हा महत्त्वाचा आहे, पवित्र काळ आहे. घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी, अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी आवर्जून गोपद्म व्रत हे करा. आणि हे व्रत करायला अत्यंत साधं सोपं आहे, खूप काही असं अवघड नाही. त्यामुळे गोपद्म व्रत कुणीही करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून चातुर्मासाच्या काळामध्ये तुम्ही या व्रताची सुरुवातही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.